राम राम, नमस्कार. शोभा काळे यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगले आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. चला, आज आपली रेसिपी काय आहे? तर उन्हाळ्यामध्ये खास स्पेशल आहे. ऊन पडलं जास्त खूप, आपल्याला थंडगार ठेवणारं पाच मिनटात सकाळी सकाळी खायला, पोरांना डब्यांना नाश्ता करायला किंवा आपल्याला बाहेर जायचे कुठं लवकर घाईघाईमध्ये, तर आता आपण असे कांद्याचे पराठे करू शकतो. इतके चांगले लागतात खायला. आता मी इथं दोन परा कांदे घेतले आणि दोन तीन हिरव्या मिरच्या घेतले. तर तुमच्या हिशोबानं तुम्ही दोन तीन चार पाच कांद्याचे करू शकता, असं काही नाही. माझ्या मागं आज खूप घाई आहे. मला ना पोरीच्या लग्नाची काही खरेदी करायला जायचं आहे, तर चालू चालू दोनच कांद्याचे पराठे करून घेते मी. आता इथं ना कांदे कापून घेतले आपण, हिरव्या मिरच्या बारीक बारीक कापून घेते मी. छान मस्त अशा बारीक कापायच्या, जाडसर नाही कापायच्या. आणि कांदे पण खूप खूप बारीक कापायचे, जाड नाही कापायचे. जाडसर मोठे मोठे कापले का तर पराठे फुटून जाते. तर खूप बारीक कापून घ्या कांदे आणि असे पराठे करून द्या छोट्या मुलांना, इतके पौष्टिक राहते. तर उन्हाळ्यामध्ये तर खास करून खूपच चांगले राहते. तर आता या मिरच्या कापून घेतल्या, तुमच्याप्रमाणे तुम्ही जसं तिखट लागेल तसं तुम्ही करू शकता मैत्रिणींनो. आता हे असं आपल्याला कालून घ्यायचं. आता याच्यामध्ये काय एवढं काही साहित्य लागत नाही कांद्याच्या पराठ्याला. आता याच्यात थोडंसं आपल्याला हिंग टाकायचं आहे. आता दोनच कांदे तर थोडंसं हिंग टाकायचं आपल्याला. मैत्रिणींनो, असे पराठे ना करा, खा, लहान मुलांना द्या. उन्हाळ्यामध्ये खूप चांगले लागते, तर उन्हाळ्यामध्ये करत जा. काहीच हे ना अडचण नाही, प्रॉब्लेम नाही. रोज करून खाल्ले तरी चांगलंच. आता इथं ना मी पीठ मळून घेतलं, आधीच मळून ठेवलं होतं. असं छान ना घ्यायचे लाटून मस्त लाट्या. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये भरायचं. आणि मीठ कसं, जेव्हा आपण हे कांदे टाकू ना पोळीमध्ये लाटलेल्या, त्याच्यात आपल्याला हे आता थोडंसं वरून मीठ टाकायचं. मैत्रिणींनो, हे पराठे ना तुम्ही ना आधी पहिले नक्की करून खा आणि तेव्हा मला कमेंटमध्ये सांगा क कसे लागतात कसे नाही. इतके चांगले लागत आहेत पराठे, आता तुम्हाला काय सांगू मी, जेव्हा तुम्ही करून खाल तेव्हाच कळेल तुम्हाला. आता मीठ टाकून घेतलं आपण. आता असं गोल हे करून घ्यायचं छान मस्त. उन्हाळ्यासाठी तर खूपच खास स्पेशल पराठे मैत्रिणींनो हे. आणि आता मी खूप घाईघाई केलेली आहे पराठे. माझ्या मुलीचं लग्न आहे, तर लग्नासाठी ना तिच्यासाठी खरेदी कराय चाललो आहे, तर त्याच्यामुळं घाईघाई पराठे मी बनवले. बघा आता हे आपले पराठे झाले इथं तयार मैत्रिणींनो. आता आपल्याला असं लाटून घ्यायचं. कांदा तरी जाड जाड झाला आहे माझ्याकडून, कापल्या गेला, तुम्ही बारीक कापून घ्या. आता तूप टाकलं आपण तव्यावर. आता आपल्याला टाकायचा पराठा.
आणि उन्हाळ्यामध्ये हे सकाळी सकाळी करून खात जा तुम्ही, पोरांना देत जा, सवय लावा. खूप पौष्टिक आहे हा सकाळचा नाश्ता म्हणा किंवा आपण आता लवकर आता हे बा मला घाई घाई जायचं होतं ना, तर मी पराठे करून घेतले सकाळी सकाळी खायला. तर तुम्ही असं कुठं बाहेर बिहेर चालले, खूप घाई तुमच्या मागं, तर पौष्टिक काय पाहिजे आपल्या पोटामध्ये, शरीरामध्ये चांगलं पौष्टिक काय केलं पाहिजे, तर असं पौष्टिक गेलं पाहिजे उन्हाळ्यामध्ये. आता इथं झाला आपला भाजून पराठा छान मस्त, खूप चांगला झाला आहे बघा. आता याच्याबरोबर आपण इकडं काकडी घेतली मी. असा पराठा घ्या तुम्ही, दह्यासंग खाऊ शकता, लोणचासंग खाऊ शकता, टमाटर सॉस संग खाऊ शकता, नुसतं खाल्लं तरी चालेल. आता इथं बघा एवढं साहित्य घेतले, गाजर, काकडी, टमाटर. हे उन्हाळ्यामधून खास करून एवढं सकाळी सकाळी खाल्लं पाहिजे, पौष्टिक खूप चांगलं राहतं, हानिकारक नाही राहत. सकाळी सकाळी वडापाव वगैरे आपण हे खातो ना.